ओला नारळ आणि गूळ घालून केलेले स्वादिष्ट असे गोड आप्पे. नमस्कार, Namratha HomeChef Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. अगदी कमी साहित्यात करता येणारा हा पदार्थ आहे. चला तर मग यासाठी मी 2 कप बारीक रवा घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये काजू बदामची पेस्ट टाकली आणि अर्धा कप गूळ बारीक चिरून घेतलेला, अर्धा कप भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट, हे सर्व साहित्य एकत्र करून थोडं थोडं दूध घालून बॅटर एकजीव केलं. त्याची कन्सिस्टन्सी ही डोसाच्या बॅटरसारखी झाली पाहिजे. अशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर चांगले मुरण्यासाठी 2 तास साईडला ठेवून द्यावे. आता 2 तासानंतर आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता त्यामध्ये पिकलेली 2 केळी किसून टाकायची आहे आणि मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता गॅसवर अप्पमचं भांडं चांगलं गरम करून त्यामध्ये तूप टाकून ते चांगलं वितळून घ्यावं आणि त्यामध्ये मिश्रण टाकून अप्पम दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपले स्वादिष्ट अप्पम तयार झालेले आहे. तुम्ही करून मला कमेंट करून सांगा की कसे झाले ते. अशा नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.